जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका भन्नाट आणि झणझणीत रेसिपी सोबत आली आहे. तर काल मार्केटमधून येताना ना भाज्या घेऊन आली, त्याचसोबत छान अशी काटेरी वांगी भेटली. हे बघा ना किती क्यूट आहेत, एकदम छोटी छोटी. आणि वांगी दिसली मला की माझ्यासमोर एकच रेसिपी समोर येते, ती म्हणजे झणझणीत अशी गावरान पद्धतीची वांग्याची आमटी, जी की माझ्या आजीची रेसिपी आहे. आजी करत आली, मम्मी करत आली ते आणि त्यानंतर आता मी. तर मला ही रेसिपी खूप जास्त आवडते, तर म्हटलं तुमच्यासोबत ही शेअर करावी. छान असं चपातीचा काला करायचा आणि खायचं किंवा भाकरीसोबत तर अजूनच छान लागते. तर चला जास्त काही बोलत बसत नाही, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी वांग्याची जी आमटी आहे ना ती बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर हे बघा, मी इथे एक वाटीभर असं ना आपलं सुकं खोबरं बारीक चिरून घेतलं आहे आणि एक गड्डी लसणाची सोलून घेतली आहे. त्यानंतर अगदी ह्याच्यामध्ये अर्धा चमचाभर ना जिरं टाकायचं, कच्चंच आहे, भाजून वगैरे नाही घेतलं आहे. आणि हे आता मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, पाण्याचा वापर न करता हां अजिबात. तर हे बघा आपलं वाटण झालेलं आहे, अगदी बारीक असं करून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. हे बघा किती मऊ आणि एकदम असं सुट्टं सुट्टं झालं आहे वाटण. तर आता आपण हे वाटण ना बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण वांगी चिरूया. तर मला इथे एकटीसाठीच भाजी करते मी, त्यामुळे ना तीनच वांगी घेतली आहेत. तर हे बघा वांगी ना आधी स्वच्छ धुवून मी सुकवून घेतली आहेत आणि आता ह्याला ना मधून अशा कट्स मारायचे आहेत आपल्याला, जेणेकरून आपल्याला कळतं की वांगं किडकं वगैरे तर नाही आहे ना. हे बघा आतून असं बघून घ्यायचं, किडकं वगैरे नाही आहे अजिबात. आणि हे वरचे देठ आहे ते मला भाजीत आवडतात खायला, त्यामुळे मी ना फक्त असं थोडंसं वरचा वरचा पार्ट ना काढून घेते आहे. तर ना माझी आजी ना अशी चुलीवर बसून म्हणजे <laughs> सॉरी काय खरं नाही आज. तर ही डिश आपण बाजूला ठेवूया, नाहीतर तुटायची वगैरे. तर हे देखील आपण असंच चिरून घेऊया मधून. तर दोन वांगी मी अशी मधून चिरून घेणार आहे, हे बघा. आणि हे जे एक आहे ना ह्याचं आपण काढून घेऊया असं. बरेच जण हे पूर्णच काढतात, पण मला देठ खायला आवडतो भाजीमध्ये, त्यामुळे मी काढत नाहीये. तर हे जे एक आहे ना ते मी असं बारीक चिरून टाकणार आहे, जेणेकरून रस्सा असा मिळून येतो. आणि बघू शकता वांगी मस्त फ्रेश आहेत, अजिबात किडकी वगैरे नाही आहेत. तर वांगी तुम्हाला तर माहिती आहे, वांगी ना लगेच काळी पडतात, त्यामुळे त्यामुळे काय करायचं, ह्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवून द्यायचं, जेणेकरून ना आपली वांगी काळी पडत नाहीत. तर वांग्यामध्ये आपण पाणी टाकूया, वाटण पण रेडी आहे. तर आता मस्त झणझणीत अशी वांग्याची आमटी तयार करायला घेऊया.
तर ही वांग्याची आमटी करण्यासाठी टोप तापवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी इथे दोन चमचे तेल ॲड करते आहे. तर तेल ना छान तापलं की त्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी ना तडतडू द्यायची आहे छान अशी. हे बघा, जरा गॅस फ्लेम हाय करायची. त्यानंतर ना जिरं टाकायचं आहे. जिरं मी वाटणात देखील टाकलं आहे, त्यामुळे थोडंसंच टाकते आहे. आणि आता जे आपण वाटण केलेलं ना खोबरं आणि लसणाचं, ते दोन चमचे ॲड करते. सगळंच केलेलं वाटण टाकणार नाही आहे, फ्रीजमध्ये ठेवते म्हणजे ते राहतं थोड्या दिवसांसाठी किंवा वरती पण चार पाच दिवसांसाठी राहतं. तर जेव्हा आपण हे वाटण टाकतो तेव्हा फ्लेम अजिबात हाय करू नका, पटकन करपलं जातं हे वाटण आणि भाजी एकदम अशी चोथ्यासारखी होते, रस्सा वेगळा भाजी वेगळी. तर त्यामुळे तसं नाही करायचं, गॅस बारीकच ठेवायचा आणि दोन तीन मिनिटं फक्त तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर हे बघा, आपल्या वाटणाला थोडासा लालसर कलर आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद आणि मिरची पावडर टाकणार आहे अर्धा चमचा, जी की आमची घरी बनवलेलीच आहे. एक चमचा आमचा घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि हा इकडे माझ्याकडे ना हा घरकुलचा गरम मसाला आहे, तो देखील मी अर्धा चमचा ॲड करणार आहे. खूप छान टेस्ट लागते. आणि आता आपण जी वांगी घेतलेली ना ती ह्याच्यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. हे बघा, आणि मी आता इथे गॅस ना बारीकच ठेवला नाही तर आपलं वाटण करपलं जातं. हे बघा, आत्ता पण थोडं थोडं लागायला लागलं, गॅस बारीक आहे तरी पण. तर हे असं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि इथे मी पाणी उकळून घेतलंय. ह्या भाजीला शक्यतो पाणी उकळूनच घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये मी टाकते आता. हा हा असं चरकन फोडणी बसली पाहिजे राव. तर हे बघा, आपल्या आमटीला ना जसं जसं उकळी यायला लागते आणि वांगं काही शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, तर मीडियम फ्लेमवरच ही मी आमटी ठेवणार आहे. आणि आता ह्याच्यावर ना झाकण ठेवायचं आहे आपल्याला. तर आणि त्या झाकणात सुद्धा मी पाणी ॲड करणार आहे, वाफेवर अजून छान शिजली जाते आमटी. तर चार पाच मिनटं आपण ना मीडियम टू हाय फ्लेमवर ही आमटी शिजवून घेऊया. तर मंडळी, आपली वांग्याची आमटी शिजत आली आणि वांगी पण बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्के शिजलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मी इथे एक बारीक ना चमचा शेंगदाण्याचं कूट ॲड करते. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि अजून दोन मिनटं फक्त उकळी काढून घ्यायची. शेंगदाण्याचं कूट टाकल्याने ना चव छान लागते वांग्याच्या आमटीला. तर आता आपण ह्याला बारीक गॅसवर ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं फक्त एक उकळी काढून घ्यायची. तर फायनली आपली आमटी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि कोथिंबीर टाकूया त्याच्यावर आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आपली झणझणीत अशी वांग्याची आमटी. तर हे बघा, छान अशी आपली वांग्याची आमटी तयार आहे. जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, प्रॉपर कन्सिस्टन्सीने आपली. आणि वांगी पण जास्त काही शिजवली नाही आहेत मी.
Maximum eighty to ninety percent, कारण थोडंसं कच्चं वांगच मला आमटीमध्ये आवडतं. आणि बघू शकता तर्री पण मस्त आली एकदम आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यात तयार होते. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता मला कमेंट करून कळवा आणि ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.